पुढची बातमी आहे एका बोगस मतदानाची. ओतूर गटामध्ये धोलवड इथंही काही वेगळं चित्र नव्हतं. या ठिकाणी सुधाकर नलावडे या वृद्धाच्या नावावर बोगस मतदान झालंय. या वृद्धाला पुन्हा मतदान करून दिलं गेलं, पण आधीच्या बोगस मतदानाचा प्रश्न मात्र सुटला नाही. पाहूयात या मतदाराशी आणि या ठिकाणच्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी बातचीत केली सुरेशजी वाणी यांनी.
आपण आलेलो आहोत ओतूर गटामध्ये. ओतूर गटामध्ये तीच परिस्थिती आहे. मतदारांना मतदान करण्यासाठी लागणाऱ्या स्लिपा निवडणूक आयोगाने घरपोच न केल्यामुळे आपण पाहतो या ठिकाणी सगळ्याच पक्षांनी अशा प्रकारचे टेबल लावलेले आहेत आणि मतदारांना स्लिपा वाटण्याचं काम किंवा त्यांचा किती क्रमांक आहे, कितव्या नंबरला त्यांचं नाव आहे, आडनावात काही चूक आहे का, नावात काही चूक आहे का, हे सांगण्याचं काम कार्यकर्ते करतात. निवडणूक आयोगाने त्यांची केलेली चूक कार्यकर्त्यांना निश्चित मनस्ताप देणारे ठरते. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, का त्यांनी या ठिकाणी बूथ लावलाय, ही वेळ त्यांच्यावर का आली, आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण या ठिकाणी बूथ का लावला?
मतदानाच्या ज्या याद्या घरपोच व्हायला हव्या होत्या शासनाकडून, त्या काही त्या त्या स्लिपा न मिळाल्यामुळे आणि बाकी या गावातील सर्व सभासदांना त्यांचे नंबर, बूथ नंबर वगैरे का सांगण्यासाठी आम्ही इथे प- सगळे जमा झालेलो होतो. आता मग
नाही, निवडणूक आयोगाने आदल्या दिवशी स्लिपा पोच न केल्यामुळे आज जो मतदारांना खूप त्रास झालाय, काय तुम्ही निवडणूक आयोगाला तुम्ही काय म्हणाल, काय सांगाल, काय अपेक्षा व्यक्त कराल?
की ह्या स्लिपा वेळच्या वेळी जर घ घरपोच झाल्या असत्या तर हे बूथ इथे लागले नसते. बूथ वेगवेगळ्या पक्षाचे लागतात, एकमेकांमध्ये रोष तयार निर्माण होतोय मनामध्ये. हे थांबलं पाहिजे आता की स्लिपा वेळच्या वेळी जर घरी पोचल्या असत्या तर हे करण्याची गरजच नव्हती तशी काही. मग.
मतदान करण्याच्या दिवशी राजकीय भांडणं होऊ नये म्हणून बूथ लावण्याची पद्धत शासनाने, निवडणूक आयोगाने बंद केली होती. मात्र निवडणूक आयोगाच्या ह्या नाठाळ कारभारामुळे, चुकीच्या कारभारामुळे सगळ्याच राजकीय पक्षांना आपापले टेबल मांडावे लागतात. काही प प्रमाणामध्ये दुश्मनी पण तयार होते. जय पराजय हा जरी एका दिवसाचा विषय असला तरी कायमचे संघर्ष पण निर्माण होतात. निवडणूक आयोगाने भविष्यकाळामध्ये याबाबतची नोंद घ्यायला हवी. सगळ्यांनीच बूथ लावलेले आहेत. वास्तविक निवडणूक आयोगाची याबाबतची बंदी आहे, बूथ लावू नयेत. मात्र हे बूथ लावण्याची वेळ का आली तर निवडणूक आयोगाने आदल्या दिवशी स्लिपा मतदारांना घरपोच न केल्यामुळे मतदारांना आपला क्रमांक कुठे आहे, आपलं मतदान केंद्र कोणतं आहे हे समजत नाही, म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बूथ लावलेले आहेत. आपण याच कार्यकर्त्यांना विचारूया की नेमके बूथ कशासाठी लावलेले आहेत, काय सांगाल आपण?
आमच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना हे माहीत नाही की आपल्याला वोटिंग कुठल्या बूथमध्ये आहे, काय आहे हे माहीत नसल्यामुळे, स्लिपा नसल्यामुळे, घरपोच केलं नसल्यामुळे ते आम्ही स्वतः कार्यकर्ते या स्लिपा पोचवण्यासाठी हे बूथ मतदारांना माहिती व्हावं म्हणून आम्ही हे बूथ लावलेलं आहे.
नाही, एकीकडे निवडणूक आयोग सांगतोय की बाबा मतदानाच्या दिवशी कुठलेही राजकीय मतभेद होऊ नये म्हणून बूथ वगैरे असा कुठलाही प्रकार नाही, स्लिपा घरपोच आम्ही देणार आहोत, यावेळेला दिलेला नाही. आपण काय सांगाल?
आमच्याकडे राजकीय मतभेद असे नाही आहेत, वाद म्हणतो तो नाही आहे, वाद नाही आहे.
तुमच्याकडचे नाही, पण जनरली सगळ्याच पक्षांचे वेगवेगळे टेबल लागतात, प्रत्येक पक्षाचे टेबल तो मतदार आपल्याकडे यावा म्हणून प्रयत्न करतात. काय वाटतं आपल्याला?
आम्हाला आता मतदारांना त्यांचा कुठला बूथ आहे हे माहीत नाही. आता आम्हाला स्लिपा कार्यकर्त्यांना एका कागदावरती स्लिप नंबर काढून द्यावा लागतो. हे आमच्या वेळ जाऊ नये, मतदाराचा वेळ जाऊ नये, मतदार इथले शेतकरी आहेत त्यांना वेळ जाऊ नये, त्यांचा जास्त वेळ खर्च होऊ नये म्हणून आम्ही त्यांना स्लिपा काढून देतो. त्यांच्या शासनाची सोय व्हावी, मतदारांची सोय व्हावी याच्यासाठी आम्ही ते प्रयत्न करतो.
निवडणूक आयोगाच्या या चुकीबद्दल आपण काय सांगाल?
निवडणूक आयोगाची चुकी असं म्हणणार नाही, पण आजही आमच्या इथे बूथमध्ये, आमच्या धोलवड गावातील बूथमध्ये सुधाकर नानाभाऊ नलावडे ह्या व्यक्तीच्या नावावर दुसरीच व्यक्ती वोटिंग करून गेलेली आहे, मतदार करून गेलेली आहे मतदान. आणि आम्ही जेव्हा गेलो तर ते सांगतात की तुमचं आम्ही परत मतदान करून घेऊ, जे कोणी गेले ते आम्ही बघू, चेक करू. पण तसं काही होणार नाही. मग त्यांचा तो कालावधी, त्यांचं जे मत आहे ते कुठं कट होणार?
म्हणजे धोलवड या ठिकाणी एक मतदान बोगस झाले, कोणाच्या नावाने बोगस झाले?
जवळ बोगस झाले. सुधाकर नानाभाऊ नलावडे ह्या व्यक्तीच्या नावावर स्वतः मतदान केलं नाही, ते सही करणारे व्यक्ती आहे त्यांच्या नावावरती झालेलं आहे.
आपण पाहतोय धोलवड या ठिकाणी ज्यांचं नाव आहे त्या व्यक्तीच्या नावावर दुसराच माणूस मतदान करून गेलेला आहे. नेमकं निवडणूक आयोग किंवा त्या ठिकाणचे अधिकारी काय करतात, कोणाचं लक्ष आहे का? ज्यांच्या नावावरचं बोगस मतदान झाले ते माझ्यासोबत आहेत. आपण पाहतोय त्यांचं हे आधार कार्ड आहे, त्यांनी मतदान केलेलं नाही. मतदान केंद्रामध्ये गेल्यावर त्यांना सांगण्यात आलं की बाबा तुमचं मतदान झालेलं आहे. आपण बाबांना विचारूयात, बाबा तुम्ही मतदान केलंय का?
नाही नाही
सांगा ना,
काय तुमच्या हातावर कुठे खून वगैरे काय आहे का? मग तुम्हाला कोणी सांगितलं मतदान झालंय म्हणून?
ते मतदान अधिकाऱ्यांनी हे घेतले, जे जे करतात त्यांनी.
त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
तुमच्या नावाचं मतदान झाले दोनशे एकशे एक्कावन्नचं मतदान नाही.
मग तुमच्या नावावरच त्यांनी जे मतदान झालेलं सांगितलं, मग त्यांनी काय पाहिलं? त्यांचं आधार कार्ड पाहिलं, मतदान कार्ड पाहिलं की विजेचं बिल पाहिलं, काय पाहिलं?
काय नाही, माझं फक्त आधार कार्ड पाहिलं फक्त.
काय तुम्ही या निमित्ताने मागणी काय कराल?
मतदान झालं, मतदान झालं पाहिजे एवढीच मागणी. ज्यांनी पहिले मतदान केलं ते काय कारवाई झाली पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते मत बाद केलं पाहिजे,
आपण पाहतोय धोलवड या ठिकाणी या बाबांच्या नावाने एक बोगस मतदान झालेलं आहे. कदाचित बाबांच्या मनामध्ये दुसऱ्याच व्यक्तीबद्दल आदर असू शकतो आणि ज्यांनी कोणी खोटं मतदान केलेलं आहे त्यांचं मतदान दुसरीकडे जाऊ शकतं. निवडणूक आयोगाने याबाबतची दखल घ्यायला हवी व संबंधित मतदान केंद्राचे जे अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला हवी.
त्यांच्यावर कारवाई.
धोलवड या ठिकाणी सुधाकर नालाभाऊ नलावडे यांच्या नावाचं मतदान दुसऱ्याच एका व्यक्तीनं बोगस पद्धतीनं केलेलं आहे. असं जरी घडलं असलं तरी त्या सुधाकर नलावडे यांना मतदान करण्याची प्रोव्हिजन आहे. त्यांच्या नावावर जे बोगस मतदान झालेलं आहे हे मतदान नेमकं कोणाला गेलं, संबंधितावर काय कारवाई होईल हा एक चौकशीचा भाग जरी असला तरी नेमकं काय घडलंय, काय घडू शकतंय याबाबतची आपण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत निवडणूक आयोगाचे एक अधिकारी आहेत. सर, आपण काय सांगाल, नेमकं या केंद्रावर सुधाकर नलावडे यांच्या नावाचं मतदान दुसराच व्यक्ती करून गेलेलं आहे, मग आता यांना मतदान करता येईल का आणि पुढे काय होऊ शकतं?
अं, जी आपली वोटर जी लिस्ट जी तयार असते तर त्यात जेव्हा निवडणूक सुरुवात होते सकाळी तर थोडा रश किंवा घाई असल्यामुळे शंभरात खूप कमी वेळा अशी एखादी गोष्ट होऊ शकते. तर यासाठी राज्य निवडणूक आयोगाने मतदार जो खरा मतदार आहे त्यासाठी एक प्रोव्हिजन केली आहे. त्या प्रोव्हिजनमध्ये त्याला प्रदत्त मतदान अशा त्या पद्धतीचं नाव आहे. असं असून त्याला एक बॅलेट पेपर देऊन त्यावर ज्या इच्छुक उमेदवारास त्याला मत द्यायचं आहे त्याचं मत नोंदवलं जातं आणि ते मत काउंटिंगच्या वेळेस ग्राह्य धरलं जातं.
सर, पण त्यांच्या नावावर ज्यांनी कोणी बोगस मतदान केलेलं आहे ते एक मतदान वाढणार आहे, त्याच्यावर नेमकी कारवाई काय होईल किंवा ते मतदान रद्द होऊ शकतं का?
बघा, ही जी प्रोसेस आहे तर या प्रोसेसमध्ये ज्याच्या नावाने डमी मतदान झालं आहे त्याला न्याय देण्याची सुविधा किंवा त्याचा हक्क त्याला बजावण्याची सुविधा सध्या कायद्यात आहे. तरी दुसरी जी आपण म्हणतो की तुम्ही म्हणताय की त्या मताचं काय झालं, तर त्यासाठी अद्यापही आपल्या इले E V M machine, electronic voting machine तेवढ्या सुसज्ज नाही. भविष्यात फि आधार कार्डला जसं फिंग फिंगर प्रिंटिंगची सुविधा आहे तशा सुविधा येतील आणि मतदान अजून जास्त पारदर्शकपणे होईल.
नक्कीच निवडणूक आयोगाने अतिशय पारदर्शकपणे मतदान व्हावं म्हणून प्रयत्न करत असतात, मात्र त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत त्याचा एक अनुभव या ठिकाणी आलेला आहे. नलवडे यांच्या नावाने जे बोगस मतदान झालेलं आहे ते मतदानाचं पुढे काय होणार याबाबत निवडणूक आयोगाकडे सध्या तरी याचं काही उत्तर नाही. भविष्यकाळामध्ये यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. ओतूर पिंपरी पेंढार या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आपला माणूस आपली आघाडी असा सामना होतोय. धनंजय डुंबरे आपला माणूस आपली आघाडी या पक्षाकडनं निवडणुकीला उभे आहेत. गेले आठ दहा दिवस प्रचारामध्ये व्यस्त आहेत. आज मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये ते फिरतायत, कार्यकर्त्यांचा कानोसा घेत आहेत, कशा प्रकारे मतदार आपल्या पाठीशी आहेत याबाबतचा इथे आढावा घेतात. माझ्यासोबत धनंजय डुंबरे आहेत. डुंबरे साहेब, आपण काय सांगाल, विजयाची गणितं कशी मांडाल?
गेली आठ दहा दिवस तुम्ही पाहताय निवडणुकीचा अतिशय जोरदार चालू असताना आज रिंगणामध्ये सर्वच मातब्बर पक्ष उतरलेले आहेत. त्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आपला माणूस आपली आघाडी असेल, काँग्रेस असेल, त्यात
नाही, काँग्रेसने माघारी घेतली, आमच्याकडे माहिती अशी का तुम्हाला पाठिंबा दिला?
सांगतो मी मी सांगतो या बी जे पी असेल, परंतु ओतूर आणि पिंपरी पेंढार गटाचा थोडासा विचार करता एकंदरीत मतदार या ठिकाणी सर्व सुज्ञ आहेत. आत्तापर्यंतचा इतिहास इथून पाठीमागे जर पाहिला तर योग्य उमेदवार आणि योग्य कॅन्डिडेटच्या मागे हा संपूर्ण मतदारसंघ राहिलेला आहे. कुठलाही पार्टी आणि स्पिरिट न ठेवता, पक्षाचा कुठलाही दबाव न ठेवता सातत्याने चांगल्या उमेदवाराच्या पाठीमागे हा मतदारसंघ सातत्याने राहिलेला आहे. आणि ह्यावेळची परिस्थिती तशीच आहे. ओतूर ग्रामपंचायतमध्ये गेली मी तेरा चौदा वर्ष काम करतो, त्या ठिकाणी उपसरपंच म्हणून काम केलं, सरपंच म्हणून काम केलं आणि ह्याच जोरावर सत्यशील दादांनी मला विघ्नहर कारखान्यावर बिनविरोध संचालक म्हणून घेतलं.
तुम्ही सत्यशील शेरकरांचं नाव घेतलं, या गटामध्ये काँग्रेसने उमेदवारी दिली होती, ती माघारी घेतली, काँग्रेसचा पाठिंबा आपल्याला अशी चर्चा होते, काय सांगाल आपण?
निश्चितच या ठिकाणी विघ्नहर कारखान्याचा दादांचा एक विश्वासू सहकारी म्हणून मी कारखान्यामध्ये काम करतोय आणि काँग्रेसची उमेदवारी पाठीमागं घेतली आणि निश्चितपणे दादांनी आपल्याला या ठिकाणी
मग तुम्ही काँग्रेसकडनं उमेदवारी अर्ज का भरला नाही?
नाही, काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज भरण्यासंदर्भात दादांबरोबर चर्चा झाली होती, परंतु संपूर्ण भानुविलास गाडवे असतील, शरददादा असतील, या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये भानुमामांनी आपला माणूस आपली आघाडी म्हणून शरददादांना त्या ठिकाणी शब्द दिला होता आणि म्हणून शब्दावर ठाम राहायचं म्हणून तो विश्वास मोडायचा नाही म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी राहिलो.
तुमच्या समोर शिवसेनेने कडवी झुंज दिलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचाही तुल्यबळ उमेदवार आहे, मोठ्या प्रमाणात पैशाचा धूर झालेला आहे, काय वाटतं मतदार काय करतील?
पैशाचा धूर झाला म्हणजे तुल्यबळ उमेदवार म्हणता येणार नाही. लोक पैशाला जुमानत नाही, खाण्यापिण्यापुरतं जवळ येतात, परंतु योग्य उमेदवार पाहून निश्चितपणे मतदान या ठिकाणी मतदार मतदान करणार आहेत याची खात्री आम्हाला आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे राष्ट्रवादी आणि शिवसेनेवाल्यांनी पैशाचा धूर केलेला आहे. पैशाच्या धुरावर काय नाही, यांच्याकडे सगळे तशाच पद्धतीचे व्यवसाय आहेत आणि त्या व्यवसायातून त्यांनी कमावलेला पैसा आज ते जनतेपर्यंत देत आहेत आणि जनता ते घ्यायला तयार आहे, परंतु योग्य माणसाच्या पाठीमागे मतदान करून ते जनता पाठीमागे उभी राहणार याचा पूर्ण विश्वास मला आहे.
निवडणूक आयोगाने मतदारांना आदल्या दिवशी स्लिपा घरपोच करायला हव्या होत्या, त्या पोचल्या नाही, त्याच्यामुळे मतदारांची खूप तारांबळ होते, काय सांगाल आपण?
निश्चित तुम्ही सांगता त्या पद्धतीने आम्ही निवडणूक आयोगाबरोबर चर्चा केली. निवडणूक आयोग म्हटले का त्यावेळेला आपण आमचे बी एल ओ त्या ठिकाणी ठेवून स्लिपा घर टू घर पोहोचवणार आहोत, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या स्लिपा वाटायच्या नाहीत म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारच्या स्लिपा या ठिकाणी वाटल्या नाहीत. परंतु आज प्रशासनाच्या निवडणूक आयोगाच्या स्लिपा घर टू घर न पोहोचल्यामुळं आज बारकाली जी गावं आहेत, एक एक बूथ जिथं आहे तिथं थोडंसं सोयीस्कर आहे, परंतु ओतूरसारखं पिंपरीसारखं गाव का ज्या ज्या ठिकाणी पाच पाच सात सात बूथ एका ठिकाणी आहेत त्या ठिकाणी मतदारांचा पूर्ण गोंधळ उडालेला आहे आणि त्यातून मतदान कंटाळून मतदार निघून जायला लागलेत आणि त्याची टक्केवारी निश्चितपणे ओतूर पिंपरी पेंढार गटामध्ये ढासळणार आहे. त्याचं कारण निश्चित निवडणूक आयोग जबाबदार आहे.
ओतूर पिंपरी पेंढार गटामध्ये शेरकर आणि आमदार शरददादा सोनवणे यांचा दोस्ताना झाला आहे हे सांगण्यासाठी आता भविष्यकाराची गरज नाही. या गटामध्ये आपला माणूस आपल्या आघाडीचे उमेदवार धनंजय डुंबरे विजयी होतील असा दावा केला जातोय. पाहूया तेवीस तारखेला कोण नक्की कोणाच्या पाठीशी राहतोय, कोण विजयी होतोय आणि कोण पराभूत होतोय.